दीदी, काय सांगाल, तुमची उमेदवारी आहे प्रभाग क्रमांक सातमधून, तुमचं नाव सांगा अगोदर.
मी कुमारी मृदुला महेश सूर्यवंशी. या परिसरात आम्ही आत्ता फिरलो, पण या परस परिसरामध्ये की असं जाणून आलं की गटारी नाही आहेत.
म्हणजे तुमचा विकासाचा दृष्टिकोन इथं चालेल असं तुमचं म्हणायचं आहे.
हां.
निवडणुकीच्या अनुषंगाने तुमचं विजन काय, तुमची तयारी कशी, एकंदरीतपणे या निवडणुकीला तुम्ही कसे सामोरे जात आहे?
सर्वप्रथम प्रभाग क्रमांक सातमध्ये ज्या मूलभूत गुरु गरजा आहेत त्या लवकरात लवकर करण्याचा आमचा प्रयत्न राहील. ज्या लोकांच्या समस्या आहेत, गटारीची समस्या आहे, लाईटची समस्या आहे, पिण्याच्या पाण्याची समस्या आहे, काही ठिकाणी बोरचं कनेक्शन्स नाही आहेत आणि सर्व सगळ्यात महत्त्वाची मागणी जी आमच्या प्रभाग क्रमांक सातमधली आहे की त्यांचं हक्काचं घर. ह्या सर्व समस्या आम्ही पुढं पुढं धोरण
भैया, एक सांगा, मूलभूत गरजा, मूलभूत सुविधा सोडून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीनं किंवा तुमच्या पक्षाच्या वतीनं तुमच्या प्रभागासाठी किंवा अकलूजच्या मतदारांसाठी, जनतेसाठी काय विजन असणार आहे?
पक्षाच्या वतीनं जर तसं म्हणायला गेलं तर जे आत्ता जे नगर परिषदेच्या मार्फत जे नवीन योजना आहेत ज्या सर्वसामान्य जनतेपर्यंत पोचवायला पोचवायच्या आहेत त्या आम्हाला पहिल्यांदा ज्या शासनाच्या योजना आहेत, बा बाबा पहिल्या नगर परिषदेच्या माध्यमातून जे बारके ग गाळाधारक आहेत, ज्यांचे गाडी आहेत, त्यांना वीस हजारापर्यंत अनुदान आपण नगर परिषदेमार्फत देऊ शकत होतो. ते आम्हाला पक्षाच्या ह्याच्या अंतर्गत आम्ही ते वाढवून पन्नास हजारापर्यंत करू. आणि प्लस मुद्रा योजना जी आहे, पी एम मुद्रा योजना, त्या अंतर्गत नवीन जे यूथ आहे त्यांना निधी मंजूर करून त्यांचं अर्थसहाय्य करून त्यांना त्यांच्या व्यवसायासाठी आपण स प्र
भारतीय जनता पार्टीनं तुमच्या अकलूजमध्ये किंवा प्रभागामध्ये स स सर्वत्र जोर लावलेला दिसत आहे, त्या दृष्टिकोनातून तुमची तयारी कशी आहे?
त्यांचा एकच जोर आहे, त्यांच्याकडे मुद्दे विकासाचे काही नाही आहेत. त्यांचं एवढं एकच म्हणणं आहे की ब दहशतमुक्त अकलूज. ब त्या दहशतमुक्त अकलूजला अकलूजच्या जनतेनं उत्तर दिलेलं आहे.
नाव सांगा, मतदारांना तुम्ही काय आवाहन करचाल?
मी रेश्मा लालासाहेब आडगळे, मी नगराध्यक्षपदासाठी उभे आहे. मला जनतेला एवढंच आव्हान करायचं आहे की तुम्ही जर मला का निवडून दिलं तर जे तुमच्या गरजा आहेत ते सगळ्या मी पूर्ण करेन.
मूलभूत गरजा सोडून आणखी काय तुमचं विजन असणार आहे? म्हणजे काय तुम्ही पक्षाने तुम्हाला असं काय आज जाहीरनामा वगैरे काय बाहेर आला आहे तुमचा?
अजून नाही तसं काय आलं तर आम्ही नंतर चर्चा करून सांगू.
एकंदरीतपणे तुम्ही गेली दोन तीन दिवस झालं अकलूजच्या सर्व प्रभागात प्रचाराचं निमित्त घेऊन फिरताय, तुम्हाला प्रतिसाद कसा आहे?
आम्हाला प्रतिसाद भरपूर आहे, पूर्ण अकलूजचा पाठिंबा आहे आम्हाला.
बरं, एकंदरीत तीन बारा दोन हजार पंचवीस रोजी काय निकाल लागेल, काय वाटते काय?
हे हे जनताच दाखवणार आहे आणि तुम्ही बघणार आहे, आमच्याच बाजूने निकाल लागणार आहे. जे सगळे उमेदवार आहेत सव्वीसच्या सव्वीस आणि सत्तावीस नगर नगराध्यक्ष हे निवडून येणार आहेत आणि ही तीन तारखेला तुम्ही सगळेजण बघणार आहे.
आपलं नाव सांगा अगोदर.
प्रियंका लखन गायकवाड. प्र
काय सांगाल तुम्ही, निवडणुकीत उभे आहे, कसा प्रतिसाद आहे?
चांगला आहे. हो.
चांगला प्रतिसाद आहे. बरं, आपल्याबरोबर प्रभाग क्रमांक दोनचे सर्वसाधारण पुरुष या आरक्षित जागेसाठी उभे असलेले सचिन देशमुख साहेब आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. साहेब, काय सांगाल, मतदारांचा प्रतिसाद कसा आहे?
एकदम छान प्रकारे प्रसिद्ध आहे.
निवडणुकीची जी निवडणुकीची तयारी कशी आहे तुमची?
एकदम छानपैकी चालू आहे तयारी, काय अडचण नाही.
एकंदरीतपणे आता भारतीय जनता पार्टीने जोर लावलेला दिसत आहे, तुमच्या एवढे कार्यकर्ते त्यांच्याबरोबर सुद्धा आहेत, या संबंधित काय सांगाल तुम्ही?
कार्यकर्ते त्यांच्याबरोबर असले तर मतदार सगळे आमच्या बाजूने आहेच.
या निवडणुकीत नेमकं काय सांगाल, प्रभाग क्रमांक दोनच्या मतदारांशी तुम्ही काय आवाहन करचाल?
मतदारांनी मोहिते पाटील पॅनलच्या पाठीशी उभं राहावं आणि आपल्या अकलूज गावचा जो विकास चालू आहे तो असाच पुढे चालत राहावा.
तर हे होते अकलूज नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक दोनमधून उभे असलेले सचिन देशमुख आणि प्रियंका गायकवाड. अकलूज परिसरातील सर्पमित्र, आपलं नाव सांगा अगोदर.
राहुल विजय गायकवाड.
काय सांगाल तुम्ही, अकलूजच्या न नगर परिषदेच्या निवडणुकीचं वातावरण कसं आहे, तुम्हाला काय वाटतंय, काय घडल निवडणुकीत?
शंभर टक्के आमचे येणार आहेत निवडून, कारण आम्ही पूर्णपणे लढतोय आता.
बरं बरं, तो तुमची तयारी कशी आहे एकंदरीत, तुमचे उमेदवार, तुमच्या उमेदवाराची तयारी वगैरे कशी चालली?
सगळी तयारी व्यवस्थित चांगली आहे.
भारतीय जनता पार्टीने बी आव्हान दिलेलं आहे की हो, काय सांगाल या संबंधित?
देऊ द्या कोणी पण आव्हान, आमचं आव्हान बघतील ते पण.
तुमचे उमेदवार निवडून येईल
शंभर टक्के घासून ठासून येणार आहे.
बरोबर.